नमस्कार मंडळी, सगळे कोल्हापूरकर हा पदार्थ अगदी आवडीनं खातात बरं का. करतात कसा ना ते सांगते. 1 चमचाभर साखर, 1 चमचाभर मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी बडीशेप म्हणजे चमचाभर बडीशेप, हे सगळं एकत्र करायचं. थोडी जिरेपूड घालायची, धनेपूड घालायची आणि एका बाजूला कढई तापत ठेवायची. तापलेल्या कढईमध्ये भरपूर असे शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून होतात तोपर्यंत मी तुमचं इकडं स्वागत करते. आणि हो, व्हिडिओला पटकन लाईक करा, म्हणजे तुम्हाला हा खमंग पदार्थ कोणता आहे ना तो कळेल. बघा, तेलात शेंगदाणे सोडल्यानंतर लालसर झाले, टरफल निघायला लागलं की शेंगदाणे काढून घ्यायचे. फार काही तयारी करावी लागत नाही. पण कोल्हापुरी हा पदार्थ जगभरात प्रसिद्ध आहे बरं का. म्हणजे मधल्या वेळेच्या भुकेला खायला मुठभर घ्यायचं आणि तोंडात टाकायचं. अजूनही नाव नाही कळलं? चला अजून पुढं बघा, मग सांगा काय आहे ते. तर आता हा कढीपत्ता जो आहे ना तो 2 लॉटमध्ये मी करपूस होईतोपर्यंत, कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घेतलाय. त्याच तेलामध्ये तळून घ्यायचा आणि तळलेला कढीपत्ता सुद्धा काढून घ्यायचा. आता तुम्हाला जर का आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये डाळवं घालू शकता, पण मी नाही घातलं. आणि नंतर काय केलं तर हा सगळा मसाला सुरुवातीला सांगितलेला मिक्सरला बारीक फिरवून घेतला आणि त्यासोबतच लसूण घातला, लसूण सुद्धा फिरवून घेतला आणि हा सगळा मसाला तेलामध्ये खरपूस होईतोपर्यंत परतून घेतला. बारीक वाटलेला लालसर लसूण आणि त्याच्यासोबत हा मसाला एक सारखा हलवून घ्यायचा आणि पटकन गॅस बंद करायचा. आता मस्त खमंग असा आपला हा मसाला तयार झाला. आता हा मसाला गार होतोय तोपर्यंत पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि यामध्येच अर्धा चमचा हिंग घालून घ्या. आता कोल्हापुरी किंवा पंढरपुरी कुठलेही चिरमुरे घ्यायचे. चिरमुरे अगदी स्वच्छ चाळून घ्यायचे, निवडावे लागत नाहीत, फक्त चाळून घ्यायचे, म्हणजे तळातला भुसा खसखस पडून जाते. आणि मग त्या चिरमुऱ्यामध्ये हे सगळे मसाले घालून घ्यायचे. पहिल्यांदा तळलेले शेंगदाणे आणि त्याच्यानंतर तळलेला कढीपत्ता असा घालून घ्यायचा. तोपर्यंत आपला मसाला गार होतो. आता हा गार झालेला मसाला घालून घ्यायचा आणि खाल्यापासून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायचं. एकूण एका चिरमुऱ्याला हा मसाला लागला पाहिजे. एकदम वेगळी पद्धत आहे, पण कोल्हापुरी bhadang जगभरात प्रसिद्ध आहे. म्हणजे म्हणतात ना, जगात भारी कोल्हापुरी, तर हेच जगात भारी मोकळ्या वेळेला किंवा मधल्या वेळेला, भुकेच्या वेळेला मुठभर तोंडात टाकायला असं हे bhadang. याच्यावरती कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि खायला घ्यायचं. एकदा करून ठेवलं ना तर वर्षभर सुद्धा टिकतं बरं का. पण एवढं ठेवायचंच नाही, एक 8-10 दिवसापुरतंच करून घ्यायचं आणि तेवढंच खायचं. आमच्या घरी एखादा चिवडा, एखादं bhadang किंवा कुठला तरी लाडूचा प्रकार कायम तयार असतो. म्हणजे आयत्या वेळी सकाळी गडबड असेल किंवा संध्याकाळी आल्यानंतर भूक लागली ना तर पटकन डबा उघडून मुठभर घेतलं ना तरी पोट भरतं आणि जिभेची चव सुद्धा भागते बरं का. तर या अशा जगात भारी कोल्हापुरी भडंगाला लाईक करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मस्त चमचमीत असं bhadang तयार आहे. आता बघा, गरम गरम तयार झालं की नाही की पटकन एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्रत्येकाला हाक मारायची, bhadang झालेला आहे, पटकन या. कांदा चिरायचा, कोथिंबीर चिरायची आणि घालायची. आणि खरं सांगते की ह्या भडंगाची मजा केव्हा येते माहितीये का? घरात एखादा कार्यक्रम असेल, भरपूर सारे पाहुणे असतील आणि भडंगाचा डबा मध्ये असेल, प्रत्येकानं डब्यामध्ये हात घालायचा आणि खायला घ्यायचं. वाव, काय टेस्ट लागते माहितीये. तर चला आता प्लीज पटकन व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.